माझं नाव डॉक्टर हार्दिक मोरे आहे. मी इथे Dr. Ulhas Patil medical कॉलेजला ॲज अ कार्डिओलॉजिस्ट आहे. काही दिवसांपूर्वी आमच्याकडे एक 11 वर्षाची पोरगी आली होती. तिला खेळताना दम लागायचा, तिला वारंवार सर्दी पडसं किंवा निमोनिया याच्यासाठी ती मागच्या 3 वर्षात 2-3दा ॲडमिट झालेली होती व तिची जी वाढ आहे शरीराची, ती वाढ जशी व्हायला पाहिजे एक नॉर्मल मुलीची तशी होत नव्हती. तिची हाईट थोडी छोटी होती, वजन कमी होतं, जेवण तिला जायचं नाही. आम्ही काही OPDमध्ये आल्यावर तिचा पहिले ECG, BP वगैरे घेतल्यावर आम्हाला काही तिच्या हृदयामध्ये आवाज ऐकू आला, खरखर ऐकू आला. मग आम्ही तिला इकोसाठी घेतलं. इकोवर घेतल्यावर आम्हाला आढळलं की तिला हृदयामध्ये एक मोठं छिद्र होतं. या छिद्रामुळे जे शुद्ध आणि अशुद्ध रक्त आहे यांचं मिक्सिंग होत होतं. या मिक्सिंगमुळे तिचं जेव्हा ती खेळत असते तेव्हा तिला दम लागणे, वारंवार निमोनिया होणे हे सगळे लक्षणं असतात. दुसरा तिला जो प्रॉब्लेम होता, जी हृदयामधून अशुद्ध रक्त घेऊन जाणारी एक रक्तवाहिनी असते, ज्याला आम्ही इंग्लिशमध्ये पल्मनरी आर्टरी म्हणतो, ही फुफ्फुसाला रक्तपुरवठा करते. हिच्या वॉलला पण तिला झडपेला छोटंसं एक स्टिनोसिस म्हणजे झडप छोटी झालेली होती. तर एकंदरीत या मुलीला 2 प्रॉब्लेम होते. तिला छिद्र पण होतं आणि रक्तवाहिनी जी अशुद्ध रक्तवाहिनी होती ती झडप पण छोटी झालेली होती. तर सगळं इको बघितल्यावर, आमच्या टीमसोबत डिस्कशन केल्यावर, डॉक्टर वैभव पाटील सर आहेत, डॉक्टर निखिल कळासरे आहेत, त्यांच्यासोबत डिस्कशन केल्यावर आम्ही असं ठरवलं की जो झडपेचा प्रॉब्लेम आहे हा छिद्राच्या रक्तपुरवठ्याचा मिक्सिंग वाढल्यामुळे तो झडप जास्त छोटी झालेली आहे. तर म्हणून त्या झडपला हात न लावता आम्ही त्या छिद्राला बिनटाकेद्वारे, म्हणजे छाती न उघडता बिनटाकेद्वारे त्या छिद्राला बंद करण्याचा हा ऑपरेशनचा निर्णय घेतला. जर हे ऑपरेशन छाती उघडून जर आपण केलं असतं तर ते 11 वर्षाच्या मुलीसाठी एवढं मोठं बायपासचं ऑपरेशन सहन करणं, व्हेंटिलेटरवर 5 दिवस राहणं, फुफ्फुसामध्ये पाणी जमा होणं, हृदयाच्या आजूबाजू पाणी जमा होणं, हे 5 दिवसापर्यंत खूप कॉमन असतं एक बायपासच्या ऑपरेशननंतर. तर हे नातेवाईकही त्याच्यासाठी तयार नव्हते आणि त्यांना बिनटाकेद्वारेच हे ऑपरेशन करायचं होतं. आणि ऑपरेशन आता करणं गरजेचं होतं कारण तिची ना वाढ होत होती आणि तिला एका वर्षात 3पेक्षा जास्त निमोनिया होऊन गेलेले होते. तर ते अजून जर 3-4 वर्ष अजून थांबले असते तर ती कदाचित तिचा मृत्यू पण झाला असता. त्याच्यामुळे मग बिनटाकेद्वारे ऑपरेशन करण्याचा निर्णय आम्ही घेतला. 1 ऑक्टोबरला आम्ही हे ऑपरेशन जे आहे हे यशस्वीपणे केलं आणि 26 mmचा तिचा जो छिद्र होता तो आम्ही एका छत्रीने बिन टाक्याद्वारे एक पायातली एक छोटीशी नस असते, त्याच्यात सुई टाकून तो आम्ही बंद केलेला आहे. आणि आता आज चौथा दिवस आहे. पेशंट खूप चांगलं वाटत आहे पेशंटला, तिचा दम कमी झालेला आहे. इकोवर पण आम्ही चेक केलेलं आहे, छिद्रामध्ये काही हलचल नाही आहे, जे मिक्सिंग होत होतं ते पूर्ण बंद झालेलं आहे. आणि जी झडप छोटी झालेली होती, इथला रक्तप्रवाह कमी झाल्यामुळे ती झडप पण थोडी उघडलेली आहे, तर त्या रक्तवाहिनीलाही काही करायची गरज आम्हाला पडली नाही.
हे म्हणजे नात आहे, त्याला बचपनापासून मला थोडंसं रुद्राच्या कळत होतं, ते डॉक्टरांना आम्हाला कळवलं होतं, पण त्याचे रुद्रापैकी त्याला थोडं बचपनपणी हलका वजन होतं, त्याच्यामुळे त्याच्या बचपनमध्ये काय झालं नाही. तरी आता आम्ही ना त्याला थोडी मोठे झालेले नंतर तेव्हा आम्ही ना त्याच्या सोनोग्राफी डबल पाहिली का बा मिळला का नाही, तर नाही मिळला. अजून त्यांना सूचना दिली आम्हाला की करा बस, ह्याचे ऑपरेशन करणं गरजेचे आहे, कुठे ना कुठे करून टाका ऑपरेशन. त्याच्यामुळे आम्ही ना हे शोध लावली आणि इकडे ऑपरेशन करता घेऊन आले.
हे बिन टाकेद्वारेचं जे ऑपरेशन आहे हे एकंदरीत प्रायव्हेटमध्ये 1 ते 1.5 लाखात युजली करतात, पण आपल्याकडे योजनामध्ये आपण हे ऑपरेशन पूर्णपणे फ्री केलेलं आहे. पेशंटला एकही रुपया लागलेला नाही आहे.